Bigg Boss मराठीच्या घरात जान्हवी किल्लेकर सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. सतत भांडण आणि उद्धट बोलण्यामुळे प्रेक्षकांना जान्हवीचा खेळ फारसा आवडताना दिसत नाहीये. तर बिग बॉसमध्ये येण्याआधी जान्हवी भाग्य दिले तू मला मालिकेत सानियाची भूमिका साकारत होती. खलनायिकेची ही भूमिका जान्हवीने उत्तम साकारली होती. तर सानियाच्या नवऱ्याची म्हणजेच आदित्यची भूमिका साकारली होती ती म्हणजे अमितने. आणि मालिकेत तो सतत सानियाचे कान पिळताना दिसायचा. तर आता जान्हवीचा खेळ पाहता त्याने मालिकेतील एक छोटासा पार्ट सोशल मीडियावरून शेअर केलाय, ज्यात तो सानियाला म्हणताना दिसतोय, हे सगळं काय सुरू आहे सानिया, काय करतेस तू, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? आणि पुढे असेही आहे ज्यात तो म्हणतोय की मी काहीही बोलणार नाही, कारण तुम्ही सगळेजण समजवायच्या पलीकडे निघून गेला आहात. हा मालिकेतील छोटासा पार्ट शेअर करत अमित लिहितो की आदित्य पण बिग बॉस पाहतोय बरं का सानिया. तर अमितने जान्हवीला दिलेला हा टोमणा तुम्हाला कसा वाटला? जान्हवीचा खेळ तुम्हाला आवडतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.